आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station PI. दिनांक 26 तारखेला बाबरे गावाजवळ एक रस्ता लूट म्हणजे दरोड्याचा गुन्हा घडलेला होता. याच्यामधले तात्काळ सूत्र हलवण्यात आले आणि याच्यामधून जवळपास 6 आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत. यात हकीकत अशी आहे की बचत गटाचे पैसे गोळा करणारा एक भारत फायनान्स कंपनीचा माणूस पैसे घेऊन मोटरसायकलने जात होता. त्याला 6 इसमांनी अडवून त्याच्याकडून पैसे जबरीने लुटून नेले. या गुन्ह्याच्या तपासात आम्हाला माननीय SP sir Shri Shrikant Deore sir, additional SP Ajay Deore sir, त्याच्यानंतर DYSP Bambale sir यांचे मार्गदर्शन लाभले आहे आणि धुळे तालुका पोलीस स्टेशनने अवघ्या 48 तासाच्या आत सदर दरोड्याचा गुन्हा उघड केलेला आहे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.